नमस्कार सर्वांचे RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 18 ऑगस्ट 2023 मध्ये जी तलाठी भरती झाली होती त्या तलाठी भरतीमधले शिफ्ट 2चे मराठी या विषयाचे जे 25 क्वेश्चन आहेत त्या 25 क्वेश्चनचा आपण आज अनालिसिस करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 आहे, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. शब्द आहे पंडित. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 गवई, ऑप्शन नंबर 2 पीडित, ऑप्शन नंबर 3 दिव्यांग, ऑप्शन नंबर 4 विद्वान. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 पंडित. पंडित याचं करेक्ट आन्सर आहे विद्वान. विद्वान म्हणू शकतो आपण त्याला, हुशार पण म्हणू शकतो, जे की लोक एकदम ज्ञानी असतात, ज्ञानी पण म्हणू शकतो. तर पंडित याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 विद्वान. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्वतःशी खालील वाक्याचा योग्य अर्थ ओळखा. वाक्य आहे स्वतःशी केलेले भाषण. याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 संवाद, ऑप्शन नंबर 2 संभाषण, ऑप्शन नंबर 3 मनोगत, ऑप्शन नंबर 4 स्वगत. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 स्वगत. स्वगत म्हणजेच काय, स्वतःच स्वतः सोबत बोलणे म्हणजे स्वगत. आणि संवाद हे काय असतं, संवाद हे दोन व्यक्तींमधलं असतात आणि संभाषण पण दोन व्यक्तीमध्ये होतं. आणि मनोगत म्हणजे काय, मनोगत म्हणजे दुसऱ्याला सांगणे, आपली जी व्यथा आहे, आपली व्यथा, आपली कथा दुसऱ्यांना सांगणे म्हणजे काय, मनोगत व्यक्त करणे. आणि स्वगत म्हणजे काय, स्वतःशीच स्वतः बोलणे म्हणजेच स्वगत त्याला आपण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शब्द आहे शंका. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 शेष, ऑप्शन नंबर 2 संदेह, ऑप्शन नंबर 3 शकून, ऑप्शन नंबर 4 शंग. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 संदेह म्हणजेच काय तर शंका. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नाकी नऊ येणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 भारताने विश्वचषक जिंकल्यानंतर क्रिकेटप्रेमीच्या नाकी नऊ आले. ऑप्शन नंबर 2 नटखट कृष्णाला सांभाळताना यशोदेच्या नाकी नऊ येत. ऑप्शन नंबर 3 शांत व समजूतदार रामाला सांभाळताना कौशल्याच्या नाकी नऊ येत. ऑप्शन नंबर 4 नाकी नऊ येणे म्हणजे सुंदर दिसणे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 नटखट कृष्णाला सांभाळताना यशोदेच्या नाकी नऊ येत. म्हणजे काय, जो कृष्ण होता तर कृष्ण हा एकदम खट्याळ होता, खोडकर होता, म्हणजे काय एकदम खोड्या करायचा. तर त्याला सांभाळताना काय व्हायचं, जी यशोदा आहे तिची आई, तिच्या नाकी नऊ यायचं म्हणजे काय, ती एकदम परेशान व्हायची किंवा तिला एकदम काय म्हणू शकतो आपण, तिचे हाल व्हायचे, हाल अपेष्टा व्हायचे. त्यामुळे ते आपण म्हणू शकतो की नाकी नऊ येणे म्हणजे काय, एकदम परेशान होणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द आहे धर्म, त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सुधर्म, ऑप्शन नंबर 2 अधर्म, ऑप्शन नंबर 3 श्रद्धा, ऑप्शन नंबर 4 देव. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 अधर्म. तर धर्म या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अधर्म, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा पण केला. पण या अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ असलेले विधान ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. ऑप्शन नंबर 2 शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा विचार केला. ऑप्शन नंबर 3 शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा तह केला. ऑप्शन नंबर 4 शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न केला. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. तर पण या शब्दाचा अर्थ आहे काय, प्रतिज्ञा. पण आपण जे पण वापरतो तो पण वेगळा आणि हा पण वेगळा. तर आपण जो पण वापरतो त्याला आपण म्हणू शकतो की परंतु, किंतु असं पण म्हणू शकतो, किंवा शिवाय, हे या पण या शब्दाचे दुसरे पण अर्थ होतात. पण इथे काय वापरले, पण म्हणजेच काय, प्रतिज्ञा म्हणू शकतो आपण. तर त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचा करेक्ट आन्सर आहे. तर हे वेगळे पण आहे आणि हा वेगळा पण आहे. पण म्हणजे करणे, पण करणे म्हणजे काय, प्रतिज्ञा करणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचा करेक्ट. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Vilas Patil, option number 2 Vishram Bedekar, option number 3 Bhalchandra Nemade, option number 4 Shivaji Sawant. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 शिवाजी सावंत यांनी युगंधर ही कादंबरी लिहिली आहे. तर युगंधर कादंबरी कोणाच्या जीवनावर आहे? तर जे श्रीकृष्ण आहे त्या श्रीकृष्णाच्या जीवनावरील जी कादंबरी आहे ती युगंधर कादंबरी आहे. तसंच मृत्युंजय ही एक कादंबरी आहे महत्वाची, ही कर्णाच्या जीवनावरील कादंबरी आहे, शिवाजी सावंत यांनी लिहिलेली. आणि बाकीचे जे आहेत त्यांची अत्यंत महत्वाची कादंबरी दुसरी आहे छावा. तर हे तीन खूप महत्वाचे आहेत, छावा, मृत्युंजय आणि युगंधर. आणि बाकीचे पण महत्वाचे, जसे की अशी मने असे नमुने व्यक्तिचित्रे, कवडसे ही ललित निबंध आहे, कांचनकण ललित निबंध आहे, पुरुषोत्तम नामा, मोरावळा हे व्यक्तिचित्रे आणि शेलका साज हे ललित निबंध आहेत. हे पण महत्वाचे आहेत. शिवाजी सावंत यांचे काही महत्वाचे साहित्य आहे ते इथं दिलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अडचणीत सापडणे, ऑप्शन नंबर 2 अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्तन, ऑप्शन नंबर 3 आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणे, ऑप्शन नंबर 4 लग्नाची घाई होणे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्तन, त्याला आपण म्हणतो उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. म्हणजे काय, एकदम उतावीळ होणे आणि उतावळी होऊन काय झालं, एकदम मूर्खासारखे वर्तन करणे. तर आशयाची ही म्हण आहे की उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. म्हणजे उतावळेपणामुळे काय झालं, जे जे काम होणार असतं ते पण काम बिघडणं, त्याला म्हणू शकतो आपण उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, खालील वाक्याचा योग्य अर्थ ओळखा. वाक्य आहे महिन्याला प्रसिद्ध होणारे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 वार्षिक, ऑप्शन नंबर 2 त्रैमासिक, ऑप्शन नंबर 3 पाक्षिक, ऑप्शन नंबर 4 मासिक. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 मासिक. मासिक कधी होतं, जे की महिन्याला प्रसिद्ध होतं. आणि पाक्षिक म्हणजे काय, जे 15 दिवसांनी जे प्रकाशित होणारे जे असतं त्याला आपण म्हणतो पाक्षिक. आणि त्रैमासिक म्हणजे काय, तर 3 महिन्यांनी जे प्रकाशित होतं, 3 महिन्यांनी, दर 3 महिन्यांनी, त्याला आपण त्रैमासिक म्हणतो. आणि वार्षिक म्हणजे काय, वर्षातून एकदाच जे प्रकाशित होतं त्याला आपण म्हणतो वर्षातून एकदा, त्याला आपण म्हणतो वार्षिक. वर्षातून एकदा होणारे वार्षिक, 3 महिन्यातून एकदा होणारे त्रैमासिक, 15 दिवसांनी होणारे पाक्षिक आणि महिन्यातून एकदा होणारे मासिक. त्यामुळे ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शब्द आहे बैल. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 गाय, ऑप्शन नंबर 2 कपिला, ऑप्शन नंबर 3 वृषभ, ऑप्शन नंबर 4 एडका. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 वृषभ. तर बैल या शब्दाचा काय ओळखायचे आपल्याला, समानार्थी शब्द आहे वृषभ. आणि गाय त्याचा गाय विरुद्धार्थी शब्द घेऊ शकतो, कपिला पण नाही आणि एडका पण नाही. तर बैल वृषभ म्हणू शकतो आपण त्याला, किंवा त्याचा दुसरा एक समानार्थी शब्द आहे खोंड पण म्हणू शकतो. तर यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य आहे वाचन हा लेखनाचा रियाज आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 संयुक्त वाक्य, ऑप्शन नंबर 2 मिश्र वाक्य, ऑप्शन नंबर 3 संकेतार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 4 केवल वाक्य.
याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 केवल वाक्य. तर वाचन हा लेखनाचा रियाज आहे हे केवल वाक्य आहे. केवल वाक्य कसं ओळखायचं? तर वाक्यामध्ये एकच उद्देश असतो. उद्देश म्हणजे काय असतो? कर्ता. आणि एकच विधेय असते. तर विधेय म्हणजे काय? क्रियापद. तर विधेय म्हणजे क्रियापद आणि उद्देश म्हणजे काय? कर्ता. उद्देश म्हणजे काय? कर्ता. तर आता हे जे वाक्य आहे वाचन हा लेखनाचा रियाज आहे, तर याच्यामध्ये कर्ता कोण आहे? तर कर्ता आहे या वाक्यामध्ये वाचन हा कर्ता आहे आणि क्रियापद काय आहे? आहे हे क्रियापद आहे. आहे हे क्रियापद आहे म्हणजे काय? तर आहे हे क्रियापद आपण काढलं तर वाक्य पूर्ण होत नाही. तर त्यामुळे वाचन हा लेखनाचा काय आहे? रियाज आहे. तर वाक्य स्वतःचा अर्थ काय पूर्ण व्यक्त करते, त्याला आपण म्हणतो की हे केवल वाक्य आहे. आणि मिश्र वाक्य कशाला म्हणायचं? तर मिश्र वाक्यामध्ये काय होतं की जे दोन वाक्य असतात ते जोडलेले असतात, त्यामध्ये असे स्वरूप बोधक जे उभयान्वयी अव्यय असतात ते जोडून दोन वाक्य तयार झालेले असतात. दोन वाक्याचं एक वाक्य झालेले असतं. कारणबोधक उभयान्वयी अव्यय वापरलेले असतात, उद्देशबोधक असतात. जसं की स्वरूपबोधकमध्ये म्हणून की जे, कारणबोधकमध्ये कारण कारण की, उद्देशबोधक म्हणून यास्तव तस्मात, संकेतबोधकमध्ये जर तर जरी तरी जेव्हा तेव्हा. आणि संयुक्त वाक्यामध्ये काय? संयुक्त वाक्याचे चार उपप्रकार: समुच्चयबोधक, न्यूनत्वबोधक, विकल्पबोधक आणि परिणामबोधक. आणि समुच्चयबोधकमध्ये काय येतं? आणि व अन. न्यूनत्वबोधकमध्ये पण परंतु परी, विकल्पबोधकमध्ये किंवा वा अथवा की आणि परिणामबोधकमध्ये म्हणून सबब त्यामुळे. हे झाले मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य कसं ओळखायचं हे सांगितलेलं आहे. त्यामुळे इथं आपलं आहे वाक्य केवळ वाक्य. ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर. नंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, महानायक ही कादंबरी कोणी लिहिली? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Ranjit Desai, option number 2 Bhalchandra Nemade, option number 3 Nasa Inamdar, option number 4 Vishwas Patil. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 विश्वास पाटील यांची महानायक ही कादंबरी आहे. तसंच विश्वास पाटील यांची बाकीचे काही इम्पॉर्टंट पुस्तकं किंवा साहित्य आहे, जसं की पानिपत हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. तर विश्वास पाटील यांना पानिपतकार असं पण या नावाने ओळखलं जातं, कारण त्यांनी पानिपत हे पुस्तक लिहिलेलं आहे. पानिपतकार विश्वास पाटील. तर संभाजी एक आहे कादंबरी, झाडाझडती, पांगिरा, चंद्रमुखी, आंबी, गाभुळलेल्या चंद्रबनात, क्रांतीसूर्य आणि बंदा रुपया हे पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक 13वा. खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द आहे रस्तो रस्ती. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तत्पुरुष समास, ऑप्शन नंबर 2 द्विगु समास, ऑप्शन नंबर 3 अव्ययीभाव समास, ऑप्शन नंबर 4 बहुव्रीही समास. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 अव्ययीभाव समास. तर अव्ययीभाव समास कसं ओळखायचा? तर अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्वाचे असते आणि पहिल्या पदाचा जो उपयोग असतो तो क्रियाविशेषणासारखा केलेला असतो किंवा बेदर, बेशक, गैर, बिन, फारसी हे फारसी उपसर्ग लागलेले असतात किंवा शब्दाची द्विरुक्ती होऊन तयार झालेले शब्द असतात, ते अव्ययीभाव समासाचे उदाहरण असतात. जसं की आता रस्तो रस्ती, तर हा जो शब्द आहे तर यामध्ये रस्ता आणि रस्ता हे या दोन शब्दाची काय झाली तर द्विरुक्ती झाली, म्हणजे हे शब्द डबल आलेले असतात वाक्यामध्ये किंवा शब्दामध्ये. त्यामुळे इथं म्हणू शकतो की आपण हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. किंवा हा यथा प्रति हे संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेले शब्द असतात, त्यांना आपण म्हणू शकतो की ते अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. जर उपसर्ग हे शब्दाच्या पहिले लागतात आणि जे अव्यय असतात हे शब्दाच्या नंतर लागतात, एवढं लक्षात असू द्या. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 अव्ययीभाव समास. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द आहे जागृती. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 संस्कृती, ऑप्शन नंबर 2 प्रगती, ऑप्शन नंबर 3 विकृती, ऑप्शन नंबर 4 निद्रा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 निद्रा. तर जागृती म्हणजे काय, जो जागणारा असतो, आणि निद्रा म्हणजे काय आपण म्हणू शकतो झोप. जो जागत असतो त्याला जागृती आणि झोप त्याचा विरुद्धार्थी शब्द. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचा करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा. खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द आहे चोरभय. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 द्विगु समास, ऑप्शन नंबर 2 अव्ययीभाव समास, ऑप्शन नंबर 3 बहुव्रीही समास, ऑप्शन नंबर 4 तत्पुरुष समास. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे चोरभय. तर तत्पुरुष समासामध्ये कसा ओळखायचा, जे दुसरे पद असतं ते महत्वाचं असतं आणि अर्थाच्या दृष्टीने जो गाळलेला शब्द असतो तो विग्रह करताना घालावा लागतो तत्पुरुष समासामध्ये. आणि तत्पुरुष समासामध्ये त्याचा प्रकार आहे विभक्ती तत्पुरुष समास. तर आपण आता हा जो शब्द आहे चोरभय, तर चोरभय याचा विग्रह जर केला आपण तर चोरांपासून भय, पासून हे काय पंचमी विभक्तीचे इथं अव्यय लागलेले आहेत.
त्यामुळे हा झाला पंचमी विभक्ती तत्पुरुष समास. तर पंचमी विभक्ती तत्पुरुष समासाचे हे उदाहरण आहे. तसेच बाकी जे तत्पुरुष समास आहेत, विभक्ती तत्पुरुष समासाचे उदाहरण इथे दिलेले आहे. जसं की सुख प्राप्त, त्याचा जर विग्रह केला तर सुखाला प्राप्त हे द्वितीय विभक्तीचे ला प्रत्यय इथे लागलेला आहे. कर्मवीर, कर्माने वीर, तृतीय विभक्तीचा ने प्रत्यय इथे लागलेला आहे. देवघर, देवासाठी घर, चतुर्थ विभक्तीचा इथं साठी प्रत्यय लागलेला आहे. देवपूजा, देवाची पूजा, षष्ठी विभक्तीचा ची प्रत्यय इथं लागलेला आहे. पान कोंबडा, पाण्यातील कोंबडा हे सप्तमी विभक्तीचा इथं प्रत्यय लागलेला आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 तत्पुरुष समास. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्प्रचार आहे विडा उचलणे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पर्वा करणे, ऑप्शन नंबर 2 अर्थ नसणे, ऑप्शन नंबर 3 स्तुती करणे, ऑप्शन नंबर 4 प्रतिज्ञा करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 प्रतिज्ञा करणे म्हणजेच काय, विडा उचलणे. विडा उचलणे म्हणजे काय, प्रतिज्ञा करणे. प्रतिज्ञा करणे किंवा पण करणे असं पण म्हणू शकतो आपण. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. हातावर तुरी देणे, त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 फजिती होणे, ऑप्शन नंबर 2 फसून जाणे, ऑप्शन नंबर 3 गैरवरणे, ऑप्शन नंबर 4 अंकित करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 फसवणे म्हणजे काय, फसून पळून जाणे म्हणजेच काय, हातावर तुरी देणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य आहे कृष्ण बासरी वाजवतो. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्तरी प्रयोग, ऑप्शन नंबर 2 भावे प्रयोग, ऑप्शन नंबर 3 पुराण कर्मणी, ऑप्शन नंबर 4 कर्मणी प्रयोग. याचं करेक्ट आन्सर आहे हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. तर वाजवणारा कोण आहे इथं, बासरी वाजवणारा कोण आहे, कृष्ण. हा वाक्यातील काय झाला, कर्ता आहे. आणि वाजवलेली काय, बासरी. हे वाक्यातील काय, कर्म झालं. तर हे काय म्हणतो ज्याला आपण सकर्मक कर्तरी प्रयोगाचे हे उदाहरण आहे, कारण वाक्यामध्ये कर्म आहे. आणि वाजवतो हे काय झालं, क्रियापद. क्रियापद आहे वाजवतो. तर कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, तर क्रियापद जे असतं ते कर्त्याच्या लिंग वचन पुरुष याप्रमाणे बदलतं आणि जो कर्ता असतो तो प्रथमेत असतो, म्हणजे कर्त्याला प्रत्यय नसतात. आणि वाक्यात जर कर्म असेल तर वाक्यात कर्म असेल तर कर्माला प्रत्यय हे असतात किंवा नसतात, पण मोस्ट ऑफ the time हे वाक्यातलं कर्माला प्रत्यय हे असतात. तर हे झालं सकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे, कर्तरी प्रयोग. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द आहे व्यर्थ, त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 वृष्टी, ऑप्शन नंबर 2 वृद्धी, ऑप्शन नंबर 3 वाया, ऑप्शन नंबर 4 सार्थक. तर व्यर्थ या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आपल्याला, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 सार्थक. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, खालील स्वार्थी वाक्याचे संकेतार्थी वाक्यात रूपांतरण केलेले योग्य विधान ओळखा. वाक्य आहे प्रयत्नात सातत्य असल्यास यश मिळते. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सातत्याने प्रयत्न केल्यास यश मिळेल का? ऑप्शन नंबर 2 यश मिळण्यासाठी सातत्याने प्रयत्न कराल का? ऑप्शन नंबर 3 प्रयत्न सातत्याने करा आणि यश मिळवा. ऑप्शन नंबर 4 जर प्रयत्न सातत्याने केले तर यश मिळेल. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 जर प्रयत्न सातत्याने केले तर यश मिळेल. तर काय करायचं आपल्याला, काय सांगितले, जे स्वार्थी वाक्य आहे तर स्वार्थी वाक्याचं काय करायचंय आपल्याला संकेतार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचंय. तर संकेतार्थी वाक्य काय असतं, तर संकेतार्थी वाक्यामध्ये जर किंवा तर हे संकेतदर्शक शब्द वापरलेले असतात आणि वाक्यामध्ये एक अट पूर्ण झाल्यानंतर दुसरं कार्य घडते असं दाखवलं जातं. तर आता हे वाक्य जे आहे या वाक्यामध्ये जर आणि तर इथं वापरलेलं आहे. तर वाक्य वाचलं आपण, जर प्रयत्न सातत्याने केले तर यश मिळेल. तर प्रयत्न सातत्याने केले ही एक अट आहे, तरच काय होईल, तरच यश मिळेल. त्यानंतरच यश मिळेल म्हणजे प्रयत्न केले तरच यश मिळेल, हे कार्य घडेल, म्हणजे प्रयत्न केल्यानं हे कार्य घडेल असं या वाक्यामध्ये सांगितलेलं असतं. त्यामुळे इथं म्हणू शकतो की आपण हे संकेतार्थी वाक्य आहे. आणि विद्यार्थी वाक्य कसं ओळखायचं, विद्यार्थी वाक्यामध्ये कर्तव्य, योग्यता, शक्यता किंवा इच्छा व्यक्त केलेली असते आणि आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, विनंती आणि किंवा उपदेश केलेला असतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्प्रचार आहे वाट लावणे, त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 माघार घेणे, ऑप्शन नंबर 2 नाश करणे, ऑप्शन नंबर 3 पळून जाणे, ऑप्शन नंबर 4 प्रतिज्ञा करणे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 नाश करणे. तर वाट लावणे म्हणजे काय, नाश करणे याचा असा अर्थ होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतरण केलेले योग्य विधान ओळखा. वाक्य आहे दुर्जनाच्या संगतीने हानी होते. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 दुर्जनाची संगत दुर्लभ असते, ऑप्शन नंबर 2 दुर्जनाच्या संगतीने लाभ होतो, ऑप्शन नंबर 3 दुर्जनाची संगत हानिकारक असते, ऑप्शन नंबर 4 दुर्जनाच्या संगतीने लाभ होत नाही.
तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, दुर्जनाच्या संगतीने लाभ होत नाही. जे वाक्य होकारार्थी आहे त्याचं काय करायचं आपल्याला नकारार्थी वाक्यात रूपांतर करायचं आहे. तर नाही हा नकारदर्शक शब्द आहे आणि वाक्याचा अर्थ पण न बदलता आपण होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतरण करतो. तर पहिलं वाक्य आहे दुर्जनाच्या संगतीने हानी होते आणि त्याचं नकारार्थी वाक्य आहे दुर्जनाच्या संगतीने लाभ होत नाही. तर हानीचा विरुद्धार्थी शब्द इथे आपण वापरलेला आहे आणि नकारदर्शक शब्द इथे वापरलेला आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी कोणी लिहिली? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Ravindra Thakur, option number 2 Savitribai Phule, option number 3 Kavita Karkare, option number 4 Kavita Murumkar. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 कविता मुरुमकर यांची मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी आहे. तसेच कविता मुरुमकर यांच्या काही महत्त्वाचे जे साहित्य आहे ते इथं दिलेलं आहे. तुझीच कविता हे चारोळी संग्रह आहे, मी राधा हा कविता संग्रह आहे आणि भैरवी ही कादंबरी आहे कविता मुरुमकर यांची. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण आहे केर डोळ्यात फुंकर कानात. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 काटकसर करणे, ऑप्शन नंबर 2 वाईटपणा घेणे, ऑप्शन नंबर 3 कानाची आणि डोळ्याची काळजी घ्यावी, ऑप्शन नंबर 4 भलत्याच जागी भलताच उपाय करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 भलत्याच जागी भलताच उपाय करणे. तर आता या म्हणीचा नेमका अर्थ काय होतो की केर डोळ्यात फुंकर कानात. हे जे माणसाचे डोळे आहे तर या डोळ्यामध्ये जर कचरा गेला आणि ते फुंकर मारते दुसरा माणूस, तो मारतोय कानात, तर असं चालेल का? तर नाही चालणार. म्हणजेच काय की जागा दुसरी आहे आणि उपाय दुसऱ्या जागी करतोय, तर हे असं याचा अर्थ होतो. म्हणजेच काय, भलत्याच जागी भलताच उपाय करणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य आहे पदी राघवाचे सदा ब्रिज गाजे, वळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे. तर याचे करेक्ट आन्सर आहे याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर 2 पुराण कर्मणी, ऑप्शन नंबर 3 नवीन कर्मणी, ऑप्शन नंबर 4 समापन कर्मणी प्रयोग. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 हे पुराण कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. तर पुराण कर्मणीलाच प्राचीन कर्मणी प्रयोग पण म्हणतात. तर प्राचीन पुराण कर्मणी कसा ओळखायचा? तर जो सकर्मक धातू असतो त्याला ज हा प्रत्यय लावून करीजे, बोलीजे, कीजे अशी जी उदाहरणे असतात ते प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोगामध्ये येतात. जसं की इथं गाजे आहे, वाजे आहे. तर गाजे, तर गा हा जो आहे सकर्मक धातू, गाला ज हा प्रत्यय लावलाय आणि इथं आहे वा, याला ज हा प्रत्यय लावून तर हे वाक्य तयार झालेलं आहे. त्यामुळे हे पुराणकर्मी प्रयोगाचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमचं काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.